Aaditya Thackeray.
अध्यक्ष महोदय, माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत मुंबईच्या रस्त्यांबद्दल, कारण जेव्हा हे टेंडर आलं होतं 6080 कोटीचं होतं आणि आम्ही सगळ्यांनीच मुंबईचे मग आमदार असू, काही नगरसेवक, माजी नगरसेवक असतील, याच्यावर प्रश्न विचारले होते. माझे दोन प्रश्न आहेत. ॲडव्हान्स मोबिलिटी जो देणार होतो किंवा बीएमसी देणार होतं 10%चा, आम्ही मागणी करत होतो की मुंबईत कधीही ॲडव्हान्स मोबिलिटी दिली नव्हती आणि ब्राऊनफील्ड प्रोजेक्ट्सला पण देत नाही, ग्रीनफील्ड प्रोजेक्ट्सला देतो, तर ती ॲडव्हान्स मोबिलिटी 10%ची दिली आहे का? आणि दुसरं म्हणजे 6080 कोटी जर आपण पाहिलं पूर्ण टेंडर, तर ते बीएमसीच्या एस्टिमेट कॉस्टपेक्षा काही 4%, काही 5%, काही 60% जास्ती होतं. तेव्हा बीएमसीने सांगितलं होतं की नाही नाही, आता मी त्यांना परत ते एस्टिमेट कॉस्टवर आणू. त्याच्यात नक्की जर टेंडर प्रोसेसमध्ये कोणी एस्टिमेटच्या पुढे गेलं असेल तर ते कुठच्या मुद्द्यावर पुढे गेले होते आणि त्यांना पुन्हा एकदा त्या एस्टिमेट कॉस्टवर आणलं आहे की रिवाइज कॉस्टवर ठेवलेलं आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आदित्यजींनी जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये मोबॅलिटी चार्ज काही ठिकाणी आपण दिलेला आहे, परंतु तो देत असताना सगळ्याची छाननी करूनच देण्यात आलेला आहे. आणि म्हणून मगाशी सांगितलं की मगाशी जो मुद्दा मांडण्यात आला होता की याच्यामध्ये लायबिलिटी पिरियड किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचे देखील त्याच्यामध्ये सगळं इन्क्लूड केलेलं आहे. 6,632 कोटी रुपयाची 698 रस्त्यांची कॉन्क्रीटची कामं आहेत आणि ही कॉन्क्रीटची जी कामं आहेत याच्यामधली काही कामं पूर्ण झालेली आहेत, काही कामं ही प्रगतीपथावर आहेत. आणि ही प्रगतीपथावर असताना या सगळ्या गोष्टीचं थर्ड पार्टी ऑडिट देखील आपण करतोय आणि थर्ड पार्टी ऑडिट करून याची क्वालिटी देखील तपासतोय. आणि क्वालिटी तपासत असताना ज्या काही मग कार्यारंभाला उशीर झाले असतील किंवा काम जास्त काळ चाललं असेल तर त्याच्यासाठी काही वाहतूक पोलीस परवान्याचे देखील प्रश्न आहेत, काही CRZचे देखील प्रश्न आहेत, परंतु याच्यामध्ये कुठेही अनियमितता दिसत नाही. ही सगळी जी कामं आहेत ही अतिशय पारदर्शकपणानं सुरू आहेत.
देतो देतो.
त्याच्यामध्ये एकच मुद्दा आहे की हे सगळं वेग उत्तर आलेलं आहे, कुठे कुठे दिलेलं आहे ॲडव्हान्स मोबिलिटी? कारण मुंबईत जेव्हा आम्ही हा प्रश्न विचारला होता तेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी स्पष्टपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितली होती की आम्ही ॲडव्हान्स मोबिलायझेशन आता देणार नाही, काही आमदारांनी त्याला विरोध केलेला आहे, आम्ही ते ॲडव्हान्स मोबिलायझेशन रद्द करतोय. मग ह्या दोन भूमिका कशाला आहेत, कुठे दिलेलं आहे? आणि मागच्याच आठवड्यात जे उत्तर आलं मुंबई महानगरपालिकेचं की फक्त 26% काम झालेलं आहे, मग 26%च काम झालं असेल तर कुठचे रस्ते पूर्ण झालेत आणि कुठे आणि कशासाठी ॲडव्हान्स मोबिलिटी दिलंय?
अध्यक्ष महोदय, मगाशी जेव्हा मी काही कामं पूर्ण झालेली आहेत ते मला असं वाटतं की आपण सभागृहामध्ये नव्हता. याच्यामध्ये पहिल्या पॅकेजमधले जी 4 कामं आहेत त्याच्यामधले 81 पैकी 45.
त्यांचा प्रश्न फार सोपा आहे. त्यांचा प्रश्न एवढाच आहे की ॲडव्हान्स मोबिलायझेशन तुम्ही किती दिलेला आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट किती काम झालेलं आहे.
नाही नाही, याच्यामध्ये सांगतो ना, नाही, याच्यामध्ये जो दिला गेला त्याच्यासाठी काही रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो केले गेलेले आहेत. किती दिलाय त्याची आकडेवारी मी आपल्या पटलावर ठेवतो, परंतु ज्या काही परमिशन्स घ्यायच्या होत्या, ज्या काही कामं सुरू करताना काही टेस्टिंग करायच्या होत्या, या बाबतीतलाच फक्त मोबालिटी ॲडव्हान्स त्या ठिकाणी दिलेला आहे असं रेकॉर्ड आहे आणि ते सगळं रेकॉर्ड मी पटलावर ठेवेन.